पुढे पोलिसांची कारवाई चालू आहे. तुम्ही तुमच्या अंगावरील सोने काढून खिशात ठेवा, असे सांगत चार अज्ञात चोरट्यांनी दुचाकीवरून निघालेल्या पती पत्नी 3,20,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना दिनांक 10 मे रोजी सायंकाळी मोहोळ पंढरपूर रस्त्यावर घडली. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील पोखरापूर येथील लक्ष्मण दळवी व त्यांच्या पत्नी जयश्री असे दोघे मिळून दिनांक 10 मे रोजी पाहुण्याच्या लग्नासाठी मोटरसायकलवरून गेले होते. लग्नकार्य उरकून पोखरापूरला जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान मोहोळ शहराजवळील पंढरपूर रस्त्यावरील पेट्रोल पंपाच्या पुढे 100 फुटावर दळवी यांचे दुचाकी गेली असता त्यांच्या पाठीमागून एक मोटरसायकल जवळ आली. मोटरसायकलच्या पाठीमागे बसलेल्या अज्ञात इसमाने लक्ष्मण दळवी यांना मोटरसायकल रोडच्या बाजूला घ्या, आम्ही पोलीस आहोत, आमचे मोठे साहेब पुढे थांबलेले आहेत, तुमच्या अंगावरील दागिने काढून खिशामध्ये ठेवा. त्याचवेळी पोखरापूरचे दिशेने एक दुसरी मोटरसायकल आली. त्यांनीही दळवी यांच्याजवळ थांबलेल्या मोटरसायकलवरील इसमांना तुमचे खरे आहे, पुढे साहेब आहेत असे म्हणून त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी काढून खिशामध्ये घातली. त्यावेळी दळवी पती पत्नीला ही बातमी खरी असल्याचा विश्वास पटला. जयश्री दळवी यांनी त्यांच्या दोन्ही हातातील सोन्याच्या पाटल्या व गळ्यातील सोन्याचे नेकलेस काढून पती लक्ष्मण यांच्या हातात दिले. त्यावेळी पाठीमागून आलेले मोटरसायकलवरील इसमाने लक्ष्मण यांना तुमचे सोने मी कागदात बांधून देतो असे म्हणून त्यांच्या हातात घेऊन एका पांढऱ्या रंगाच्या कागदात गुंडाळून लक्ष्मण दळवी यांच्याकडे देत दोन्ही मोटरसायकलवरील चार अज्ञात इसमाने मोहोळच्या दिशेने निघून गेले. त्यावेळी जयश्री यांनी पतीला त्यांना कागदात बांधून दिलेले सोने आपलेच आहे का पहा असे म्हणल्यानंतर खिशातील पुडी बाहेर काढून पाहिली असता त्यामध्ये सोने नसून पांढऱ्या रंगाचे दोन कडे होते. त्यावेळी दळवी दाम्पत्याला फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी प्रकरण अज्ञात चार चोरट्यांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.